Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात तरुणाचा गळा कापल्याच्या विषयावरून परिसर हादरून गेलाय. खानापूर रस्त्यावर घडलेल्या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. वासुंबे येथील कैलास सकट याला गळा कापलेल्या अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. कैलास सकट याने स्वतः गळा कापून घेतला की पत्नीसह सासू सासऱ्यांनी त्याच्यावर हल्ला केला याचा तपास सुरू झालाय. कौटुंबिक वादानंतर हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी तातडीने या प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. वासुंबे येथील कैलास अंकुश सकट हा बदली ड्रायव्हरचे काम करणारा तरुण खानापूर रस्त्यावरील लोखंडे हॉस्पिटलच्या पाठीमागे असणाऱ्या ओढा पात्रात गळा चिरलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत कैलास सकट याच्या नातेवाईकांनी दिलेली माहिती अशी की वासुंबे येथील कैलास सकट या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा विटा येथील स्नेहल तावदरे या तरुणीशी आंतरजातीय विवाह झाला. यानंतर ड्रायव्हिंगचे काम करणारा कैलास आणि पत्नी स्नेहल हे काही महिन्यांपासून तामखडी येथे वास्तव्यास होते. परंतु गेल्या काही दिवसांपासून कैलास आणि पत्नी स्नेहल यांच्यात कौटुंबिक वाद सुरू झाला. यानंतर तीन चार दिवसांपासून पत्नी स्नेहल ही कैलास सकट याच्यापासून दूर होऊन विटा येथे आई वडिलांसोबत राहू लागली. यानंतर आज मंगळवार सहा फेब्रुवारी रोजी घटस्फोट घेण्याच्या विषयावरून कैलास आणि स्नेहल यांच्यात वाद सुरू होता. हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत जात असताना बस स्थानकासमोर असणाऱ्या विश्वकर्मा प्लायवूड समोर कैलास सकट पत्नी स्नेहल हिच्यासह सासू सासऱ्यांसोबत धक्काबुक्की सुरू झाली. ही वादावादी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. यानंतर कैलास सकट हा तेथून पळत खानापूर रस्त्याकडे गेला. यावेळी पत्नीसह अन्य लोक कैलासचा पाठलाग करत होते. यानंतर थोड्याच वेळात कैलास सकट हा खानापूर रस्त्यावरील लोखंडे हॉस्पिटलच्या पाठीमागे असणाऱ्या ओढ्यात गळा चिरलेल्या अवस्थेत पाहायला मिळाला. यानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी नागरिकांनी अँब्युलन्सला पाचारण केले, तर फिरोज नदाफ यांनी माणुसकीचे दर्शन दाखवत ओढ्यात उतरून नागरिकांच्या मदतीने रक्ताने माखलेल्या कैलास सकट याला तातडीने ओमश्री रुग्णालयात दाखल केले. यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली असताना पत्नी स्नेहल आणि तिच्या आई वडिलांना या घटनेबद्दल माहिती विचारली असता कैलास सकट हा आमच्या मुलीला वारंवार मारहाण करत होता. यानंतर खानापूर रस्त्यावर पळून जाऊन कैलास सकट याने स्वतःहून गळा कापून घेतल्याचे स्नेहलच्या वडिलांनी सांगितले. तर कैलास सकट याच्या नातेवाईकांकडून याबाबत माहिती घेतली असता स्नेहल आणि तिच्या आई वडिलांनी मिळून कैलासवर हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणी पोलीस प्रशासन देखील खडबडून जागे झाले असून पोलिसांनी तातडीने यंत्रणा लावून या घटनेचा तपास सुरू केला आहे. तर या संपूर्ण प्रकाराचा लवकरच छडा लावू अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक येळकर मॅडम यांनी दिली आहे. त्यामुळे कैलास सकट याने स्वतः गळा कापून घेतला की पत्नीसह सासू सासऱ्यांनी कैलासवर जीवघेणा हल्ला केला हे लवकरच स्पष्ट होईल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.